नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर तारीख आहे बावीस जुलै. आपण एक बरेच दिवस झाले या महिन्यामध्ये कंटिन्यू व्हिडिओ नाही आले, कारण only meter ची जी मोहीम चालू आहे त्यामध्ये काही अडथळा नको, त्यामुळं आपण थोडंसं काम आपलं होल्डवर टाकलं होतं. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा की आता एक आपले एक मित्र आहेत, त्यांची स्विफ्ट डिझायर आहे. तर त्यांनी एअरपोर्टपासनं कस्टमरला पिक केलं आणि वाकडची ट्रिप होती, लेडीज होते, सामान वगैरे असेल, सिंगल होते, सिंगल पॅसेंजर. तर वाकडच्या इथं कस्टमरच्या डिझायर लोकेशनला गेले, पोचले जिथं जिथं जायचं होतं तिथं. तर कस्टमर म्हणते पेमेंट होत नाही आहे, एरर दाखवते. कॅश ट्रिप होती, ऑनलाईन पेमेंट नव्हतं, ऑनलाईन ट्रिप नव्हती. तर त्यांचा आमचा फोन कंटिन्यू सुरू होता, आम्ही कॉन्फरन्स कॉलवर होतो. तर बराच वेळ झाला, दहा पंधरा मिनटं, नाही होते नाही होते, सर्व्हर प्रॉब्लेम आहे, त्यांचा प्रॉब्लेम आहे, यांचा प्रॉब्लेम, ते बघितलं. कस्टमर म्हणते नाहीच, माझ्याकडे कॅश नाही आहे. मग त्यांना म्हटलं, त्यांनी ज्यांनी ट्रिप घेऊन गेले ते ड्रायव्हर त्यांना बोलले की तुम्ही जिथं चाललात त्यांच्या तिथनं पैसे द्या मला, घर आहे तुमचं. तर नाही, ते लेडीज बोलले की घरी कोण नाही आहे, भाऊ होता तो पण आला नाही आहे. त्यांना म्हटलं मग एक काम करा, स्कॅनर पाठवा ना, जो ड्रायव्हरचा स्कॅनर आहे तो तुमच्या नातेवाईकांना, घरच्यांना, कुणाला पण पाठवा आणि पेमेंट करायला सांगा. नाहीतर कुणी फोनच उचलत नाही आहे. कस्टमरचं असं म्हणणं पडलं की कुणी फोनच उचलत नाही, ना मित्र ना काय ना कार्ड, आणि ए टी एमच्या पिनचा पासवर्ड पण माहिती नाही आहे कस्टमरला. तर हे सरळ सरळ आम्हाला थोडंसं फसवेगिरी वाटली. आम्ही दोन मित्र तिघं जण कॉन्फरन्स कॉलवर होतो. तर आम्ही त्यांना सांगितलं की नाही, तुम्ही कस्टमरला सोडू नका, एक काम करा, कस्टमर केअरला फोन करायला सांगा, ते काय सोल्युशन देतात ते बघा. तर कस्टमरनी कस्टमर केअरला फोन केला आणि यांनी ते लेडीजने असं दाखवलं की माझ्याकडनं पेमेंट होत नाही आहे, तुम्ही ती ट्रिप ऑनलाईन पेमेंटमध्ये टाका आणि नंतर माझं आउटस्टँडिंग बिलामध्ये ते ॲड होईल, नंतर मी पे करेल. तसं करता येत नाही, कारण ट्रिप ही आहे जी कॅश ट्रिप होती, तर कॅश ट्रिप कन्वर्ट नाही होत. एक तर ऑनलाईन तुम्ही कॅशमध्ये करू शकता, म्हणजे सुरुवातीलाच करावं लागतं ते ट्रिप जेव्हा आपण बुक करतो तेव्हाच ऑनलाईन पेमेंट का कॅश पेमेंट. तर सरळ सरळ म्हणजे एक अर्धा तास गेला, पाऊण तास गेला तरी यांचं तेच चालले. नंतर म्हणजे कस्टमर नंतर म्हणते नाही नाही माझ्याकडे पैसेच नाही आहेत, तुम्ही तुम्ही माझा नंबर घ्या, नंतर मग मी तुम्हाला पाठवते. असं कधीच करायचं नाही. कॅश ट्रिपला कस्टमरला पेमेंट झाल्याशिवाय दारच उघडायचं नाही मी तर म्हणतो, कारण आपण काही त्यांना ओळखत नाही किंवा काय आपला काही संबंध नसतो, आपण आपल्या रिस्कवर काम करत असतो आणि कॅश ट्रिपला तर लगेच पेमेंट घ्यायचं असतं. तर ठीक आहे. तर असा विषय बराच चालला होतं. कस्टमर म्हणले, कस्टमर आता यांच्यावरच हे करायला लागले, नाही मैंने आपके जैसा अनसपोर्टिव्ह ड्रायव्हर देखा नहीं है, असं तसं बरंच काय काय चाललं होतं. त्यांना म्हणलं सरळ एक काम करा, पोलीस चौकीमध्ये वाकडच्या गाडी टाका आणि कस्टमरला सांगा की आता आपण पोलीस चौकीत जातोय, ते तुमची मदत करतील, तिथनं पेमेंट होईल. तर तेव्हा पण कस्टमर थोडंसं नाही म्हणलं त्यांना. आणि हे ड्रायव्हर त्यांना म्हणतात की मला एरर दाखवा काय येतोय, किंवा कस्टमर केअर जर म्हणले की तुम्ही ट्रिप एंड करा आणि पेमेंट पेंडिंगमध्ये टाका, तर कस्टमर केअरला ड्रायव्हरशी बोलू द्यायचं होतं, त्यांनी बोलायच्या आधीच कॉल कट केला आणि एरर दाखवत नव्हते मोबाईलचा. तर लकीली ड्रायव्हर जे होते त्यांचे लेडी पोलीस काहीतरी घरातले कोणतरी नातेवाईक होते. जेव्हा त्यांनी पोलिसांचं नाव घेतलं की मी आता मी लेडीज पोलिसाला फोन करतो, तर जसं त्यांनी स्क्रीनवर नंबर नाव बघितलं की पी एस आय का असं काहीतरी असेल त्यांच्या ओळखीचं, तर लगेच कस्टमर म्हण कस्टमर म्हणले हां झालं पेमेंट होतंय. आणि होतंय पेमेंट म्हणजे नंबरवर केलंय आणि स्वतःच्याच मोबाईलवरनं केलंय. एकतर यामध्ये कस्टमरला पेमेंटच करायचं नसेल, माझ्या हिशोबाने स्कॅन करताना एक तर मोबाईलचं नेट बंद केलं असेल किंवा मोबाईल फ्लाईट मोडला टाकून फक्त असं दाखवलं असेल का पेमेंट करायचा प्रयत्न केलाय. पाचशे सतरा रुपयाची राईड होती. आता पाचशे सतरा म्हणजे एका दिवसाचा सी एन जी होऊन जातो. तर अशा ड्रायव्हर लोकांना फसवतात कस्टमर. आणि सेम किस्सा आमच्या एका मित्रासोबत झालेला, एअरपोर्टची ट्रिप होती चारशे रुपयाची. कस्टमर म्हणले ऑनलाईन पेमेंट आहे. आता यांचं कॅश क्रेडिट कार्डमध्ये पेमेंट झाले, आता यांनी चेक केलं नाही आलं का नाही. कस्टमरचा नंबर घेतला यांनी, ठीक आहे म्हणले मी नंतर करतो कंपनीचं ऑफिस ओपन झाल्यानंतर. तर कस्टमरनी मोबाईल स्विच ऑफ म्हणजे यांचा नंबर ब्लॉकला टाकून दिला. यांनी दुसऱ्या नंबरवरनं कॉल केला, ते पण ब्लॉक केला. तिसऱ्या नंबरवरनं केला, म्हणजे या टायमिंगला कस्टमरला पैसे द्यायचेच नव्हते. आणि आम्ही कस्टमर केअरला कॉन्टॅक्ट केला तर कस्टमर केअर काय बोलले उबेरची की ऑनलाईन ट्रिप असेल तर आम्ही मदत केली असती, कॅश ट्रिपला तुमची जबाबदारी राहते, आम्ही काही करू शकत नाही. तर त्या कंडिशनमध्ये आता ड्रायव्हरचा लॉस झाला, पण या कंडिशनमध्ये आम्ही थोडेसं हुशारीने पोलिसांचं नाव घेताच कस्टमरांनी पुढच्या मिनिटाला पेमेंट केलं आणि स्वतःच्याच मोबाईलवरनं केलं. जेव्हा की कोणी फोन उचलत नव्हते, नेट चालत नव्हतं, सर्व्हर एरर, सगळ्या गोष्टी एकदमच आल्या होत्या आणि नंतर एकदमच सॉल्व्ह झाल्या पुढच्या मिनिटाला. म्हणजे वृत्ती माणसाची. तर कधी पण ट्रिप पेमेंट ॲक्सेप्ट करताना व्यवस्थितपणे काळजीपूर्वक पेमेंट झाल्याशिवाय दार उघडूच नका, मी तर म्हणन कन्फर्म करा. आणि आणखीन एक मुद्दा आहे की only meter आपण कसं घेतोय, तर मी माझी जी पद्धत आहे ती मी सांगतो. आता माझी जी पद्धत आहे only meter, समजा ओला आणि रॅपिडोपैकी कुणाला पण ट्रिप जर पडली, आता मोस्टली मी काम अडीच तीन वाजता रात्री सुरू करतो आणि अकरा बारा वाजेपर्यंत करतो. तर सकाळी मी राहतो भोसरीला, पिंपळे सौदागर वगैरे या साईडला आम्ही जातो. आणि मोस्टली तिथं ओलाचं आता सध्या एक दहा पंधरा दिवस झाले आम्ही ऑब्झर्व करतो का एअरपोर्टच्या ट्रिपा दोनशे दहा, एकशे नव्वद, दोनशे पंधरा, अडीचशेच्या आतच दाखवतात येत. क्वचित एखादी जर उबेरची पडली तर चारशे साडेचारशे जातीये. तर समजा दोनशे आजच तुम्हाला सांगतो, मला लोहगावची पडली रॅपिडोकडनं, तर बावीस किलोमीटर दाखवला आणि one point one kilometre pickup दाखवला, तीनशे नव्वद रुपये दाखवले. मी ॲक्सेप्ट केली, कस्टमरला कॉल केला. आता यामध्ये कस्टमरने लोकेशन चुकीचं टाकलं होतं, कस्टमर थांबलं होतं वाकड ब्रिजला आणि होते ते वाकड ब्रिजला होते आणि रहाटणीच्या ब्रिजचं काळेवाडी ब्रिजचं टाकलं होतं त्यांनी लोकेशन. तर त्यांना सांगितलं की तर माझी पद्धत अशी असते का फेअर समजा एअरपोर्टची राईड आहे, तुम्हाला एक ट्रिप पडली आहे दोनशे दहा रुपयांनी एअरपोर्ट वीस किलोमीटर अठरा किलोमीटरची, तर कस्टमरला फोन करायचं, सांगायचं तुम्ही आधी विचारायचं ओला ओलाकडनं बोलतोय, तुम्ही कॅब बुक केली होती का, तर कस्टमर हो बोलेल आणि सांगायचं की सध्या फेअर जे दाखवले तुम्हाला हे as per R T O रेटनुसार नाही आहेत, तर तुमचं बिल जे होईल ते आर टी ओच्या रेटनुसार होईल, एकवीस रुपये नॉन ए सी, पंचवीस रुपये ए सी. तर यामध्ये असं झालंय का दीड दोन महिन्यापूर्वी रिक्षाला सतरा रुपये किलोमीटरप्रमाणे झाले आणि कॅबला एकवीस नॉन ए सी, पंचवीस ए सी. तर तुम्हाला जे फेअर दाखवलं ते आर टी ओच्या नियमानुसार नाही आहे. ओ टी पी टाकल्यानंतर जेवढं डिस्टन्स येईल इंटू एकवीस रुपये नॉन ए सी, पंचवीस रुपये ए सी, या प्रकारे कस्टमरचं बिल घ्यायचं. कस्टमर म्हणतं की हे तर आम्हाला दाखवलं नाही, आम्ही कसं काय घेणार. तर कस्टमर एखादं जर असेल जास्त बोलत असेल त्यांना सांगायचं की तुम्ही उबेर याला गुगल सर्च करा, गुगलला तुम्हाला दाखवून देईल, जी आर वगैरे ऑलरेडी आहेत, असं नाही की आम्ही आमच्या मनाचे रेट घेतोय. तर रिक्षाला जे फेअर दाखवतं ते सतरा रुपये सजेस्टेड फेअर दाखवतो, फायनल बिलिंग हे मीटरप्रमाणे होईल. तर कॅबचं तसं झालेलं आहे एकवीस आणि पंचवीस. तर अशा पद्धतीने माझं काही बोलणं असतं आणि कस्टमरला पण माहिती आहे की दोनशे रुपयामध्ये एअरपोर्टला जाणार नाही, काय काय कस्टमर नाही होत ॲग्री, ती ट्रिप आपण कॅन्सल करून टाकायची सरळ सरळ. आणि जे मीटरप्रमाणे आता सकाळचंच बिल माझं जे दाखवलं होतं मला तीनशे नव्वदचं, ते मी पाचशे शेहेचाळीस रुपये कस्टमरकडनं घेतले सव्वीस किलोमीटरचे मीटरप्रमाणे एकवीस रुपये किलोमीटरनुसार. तर ट्राय करा, होतंय, थोडासा वेळ लागतोय, माहिती आहे की कॅन्सलेशन रेट जास्त होतोय, फक्त उबेरला जास्त ताणू नका कारण I D बंद होते, एखादी चांगली रेट आपल्याला पडायची असेल तर ती पडत नाही. रॅपिडो आणि ओलाला सध्या मी तरी ट्राय करतोय आणि होतं ते दोन तीन ट्रिपा तीन चार ट्रिपा माझ्या मीटरनुसार डेलीच्या होतात ते. तर ठीक आहे, कुणाला काही याबद्दल क्वेरी असेल तर कमेंटमध्ये मेसेज करा, मी त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर या आठवड्यामध्ये माझं काम चालू आहे. आता आज मला थोडंसं बरं नाही आहे, उलटी वगैरे झाली आहे मला, तर थोडंसं मी थांबतोय आता. सतराशे वगैरे काम झाले, साडेआठ वाजलेत, तर आता घराकडे आलोय, निघ निघालोय मी सी एन जी भरून. तर बघूया आता थोडंसं एक दोन दिवस आणखी, नंतर कंटिन्यू व्हिडिओ यायला सुरुवात होईल. तर स्टे ट्यून.